Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. अभिनव उद्योजकता कौशल्य विकास प्रशिक्षण आणि बहुउद्देशीय संस्थेमार्फत अध्यक्ष मिनलताई दास यांनी बुधवार दिनांक एकतीस जुलै रोजी गौरी हॉस्पिटल हॉल, स्वागतनगर येथे महिलांना स्वावलंबी बनवण्याच्या उद्देशानं राखी मेकिंग, सेंट मेकिंग आणि अगरबत्ती मेकिंग या विषयांवर आधारित कार्यशाळा आयोजित केली होती. कार्यशाळेच्या सुरुवातीस सावित्रीबाई फुलेंच्या प्रतिमेला हार घालून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी अन्नपूर्णा पाडमुखे, घुलेताई, ज्योती कुर्ले, मैनाताई साळुंके, वाघमारेताई उपस्थित होत्या. कार्यशाळेत प्रशिक्षक म्हणून अन्नपूर्णा पाडमुखे यांनी मार्गदर्शन केलं. गजानन नगर, अशोक चौक, वेणुगोपाळ नगर, दीक्षित नगर आणि स्वागत नगर येथील महिलांनी उत्स्फूर्तपणे या कार्यशाळेत सहभाग नोंदवला. या कार्यशाळेत आठ ते दहा प्रकारच्या राख्या, मोगरा, चंदन आणि जस्मिन इत्यादी प्रकारचे सेंट आणि वेगवेगळ्या प्रकारच्या अगरबत्त्या बनवण्यात आल्या. त्यानंतर त्यांनी महिलांना उद्योगासाठी अर्थसहाय्य पुरवणाऱ्या शासकीय योजना, महामंडळे आणि उद्योग विषयक मार्गदर्शन केले. ही कार्यशाळा यशस्वी करण्यासाठी रुपाली शेंद्रे, श्वेता नंदर्गी, शीतल सलबत्ते, संजीवनी सलबत्ते, स्वाती सलबत्ते, वैजयंती माने, सविता तेल्लूर, संगीता चौधरी, प्राजक्ता कुलकर्णी आणि ज्योती चितकोती यांनी परिश्रम घेतले.